सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महापालिका हद्दीतील रुग्णालयांना वर्षातून दोनदा फायर ऑडिट करून त्यासंदर्भात अहवाल सादर करणे बंधनकारक आहे. त्यानुसार महापालिकेनं अग्निरोधक यंत्रणा बसवलेल्या शहरातील सर्वच आस्थापनांना नोटीस बजावून अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत अहवाल सादर न केल्यास मार्चपासून इमारतींचा पाणी आणि वीज पुरवठा खंडित करण्याबरोबरच वेळ पडल्यास इमारत सीलबंद करण्याचा इशारा दिलेला आहे. कोरोना काळात खासगी आणि शासकीय रुग्णालयांना आग लागण्याच्या घटना घडलेल्या होत्या. त्यानंतर राज्य शासनानं रुग्णालयांना फायर ऑडिट करणं बंधनकारक केलं. महाराष्ट्र आग प्रतिबंधक आणि जीवन संरक्षक उपाययोजना अधिनियमानुसार दर सहा महिन्यांनी म्हणजेच जानेवारी व जुलैमध्ये अग्निप्रतिबंधक सुरक्षा व्यवस्था सुस्थितीत असल्याचा दाखला फायर ऑडिट मिळवणं बंधनकारक आहे. फायर ऑडिट बंधनकारक असल्यानं ज्या रुग्णालयांनी फायर ऑडिट केलेलं नसेल त्या रुग्णालयांना नोटिसा पाठवल्या जाणार आहेत. त्यात रुग्णालयांचा पाणी पुरवठा, वीज पुरवठा खंडित केला जाईल, तर पोलिसांकडून इमारत सीलबंद केली जाणार आहे. वेळप्रसंगी दंडात्मक कारवाई होईल. त्यानंतरही प्रमाणपत्र सादर न केल्यास गुन्हा दाखल केला जाणार आहे. गुन्हा नोंदवल्यास सहा महिने ते तीन वर्षापर्यंत सक्षम कारावास आणि वीस ते पंचवीस हजारापर्यंतचा दंडात्मक तरतूद करण्यात आलेली आहे. फायर ऑडिट झाल्यानंतर उपाययोजना संदर्भातील दाखला सादर करावा लागेल, अन्यथा आस्थापनांची वीज आणि पाणी पुरवठा खंडित करण्याची कारवाई केली जाईल, असा इशारा महापालिका मुख्य अग्निशमन अधिकारी संजय बैरागी यांनी दिलेला आहे.
महानगरपालिका हद्दीतील रहिवासी इमारती, पंधरा मीटरपेक्षा उंच व्यावसायिक इमारती, शाळा, कॉलेज, मंगल कार्यालय, हॉटेल्स, सिनेमागृह, डीमार्ट व इतर शासकीय कार्यालय या ठिकाणी दरवर्षी शासन नियमाप्रमाणे जानेवारी आणि जुलै महिन्यामध्ये सर्व आस्थापनांचं फायर ऑडिट केलं जातं शासनमान्य एजन्सीद्वारे. आणि ते फायर ऑडिट झाल्यानंतर ज्याचा जो बी फॉर्म आहे तो नाशिक मनपाच्या अग्निशमन विभागात मुख्य अग्निशमन अधिकारी यांच्याकडे सादर करण्याबाबतचे तसे परिपत्रक माननीय संचालक अग्निशमन सेवा महाराष्ट्र शासन यांनी काढलेले आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र आग प्रतिबंधक व जीवसुरक्षा उपाययोजना अधिनियम दोन हजार सहा व नियम दोन हजार नऊ अन्वये फायर ऑडिट करणे अनिवार्य आहे. त्यामुळे नाशिक महानगरपालिका माननीय आयुक्त तथा प्रशासक यांनी नाशिकच्या सर्व वर्तमानपत्रामध्ये जाहीर नोटीस अठ्ठावीस जाने जानेवारी रोजी प्रसिद्ध केलेली आहे. त्यामध्ये एक महिन्याचा कालावधी हा सर्वांना त्याचा दिलेला आहे. एक महिन्याचा कालावधी म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पावे तो मुदत आहे. न केल्यास त्याच्यानंतर जी काही नियमात कारवाई आहे दोन हजार नऊ आणि अधिनियमात जी कारवाई करणे शक्य आहे तिथे वीज पुरवठा किंवा पाणी पुरवठा खंडित करण्याबाबतची पुढील कार्यवाही करण्यात येईल.
तर महापालिकेनं काही इमारतींची यादी जाहीर केलेली आहे, त्यावर एक नजर टाकूया. शासकीय, निमशासकीय कार्यालय, hotels, lodges, restaurant, petrol pump, रुग्णालय, मॅटर्निटी होम, नर्सिंग होम्स, शैक्षणिक इमारती, व्यावसायिक इमारती, सार्वजनिक वापराच्या इमारती, तसेच पंधरा मीटरपेक्षा जास्त उंचीच्या रहिवासी इमारती, सर्व प्रकारच्या संमिश्र वापराच्या इमारती, सर्व क्लासेसच्या इमारतीचा यात समावेश आहे. संजय परमार, nashik news, Nashik.